Hello guys, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर आज खूप मनापासून स्वागत करते. आज मी पावसाळ्यातली एक छान अशी ranbhaji दाखवणार आहे, ते म्हणजे kartule, ज्याला कंटुलेही म्हटलं जातं, कटुलेही म्हटलं जातं किंवा कंटोळाही म्हटलं जातं. खूपच चविष्ट आणि पौष्टिक अशी bhaji आहे. भरपूर अशी प्रोटीन रिच ही bhaji आहे. असं म्हटलं जातं की मांसाहारापेक्षाही जास्त प्रमाणात प्रोटीन या भाजीत तुम्हाला सापडतं. त्याच्यात अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीजसुद्धा ह्याच्यात आहेत. खूपच चांगली अशी ही bhaji आहे. तुम्ही नक्की ही या सीझनला खाल्ली पाहिजे. खूप महाग असते पण ही नक्कीच खायला पाहिजे, कारण आपल्या शरीरासाठी ती भयंकर पौष्टिक आणि लाभदायी आहे. याला आपण साध्या पद्धतीनेच फोडणी करून छानपैकी तयार करून घेणार आहोत. पण ही नक्की तुम्ही या पावसाळ्यात रेसिपी ट्राय करा अशी माझी इच्छा आहे. सो त्याच्यासाठी कंटुले खूप स्वच्छ धुवून घ्यायचे. काही लोक त्याचे काटेसुद्धा काढून घेतात वरचे, कारण त्याला बारीक बारीकसे छोटे छोटे काटे असतात, पण तेही बिलकुलही काढायचे नाही, कारण सगळं महत्त्व त्याच्यातच आहे. सो छान बारीक फोडी करून घ्यायच्या आणि तेलामध्ये आपण फोडणी करून घेणार आहोत, जसं की मोहरी, जिरं, कांदा, लसूण छान परतून घ्यायचं. त्याच्यानंतर तिखट तुमच्या आवडीनुसार तिखट, हळद आणि आपले नेहमीचे मसाले घालून इथे मी आता बारीक चिरलेले कंटुले टाकलेले आहेत भाजीत. या भाजीला पाणीसुद्धा लागत नाही. ही bhaji तुम्हाला वाफेवरच शिजवावी लागते. फक्त तिखट आणि हळद घालून अतिशय सुंदर ही bhaji लागते. काही लोक याच्यात ओलं नारळही घालतात, पण मला त्याची गरज भासत नाही, कारण ही bhaji इतकी छान आहे की ही तशीच खूप खायला छान लागते. सो या सीझनमध्ये कितीही महाग असले तरी ह्या करटुल्याची bhaji तुम्ही नक्की ट्राय करा. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.